बेडग येथील बैलगाडा शर्यतीचा मानकरी हेलिकॉप्टर बैजा सांगोला राजा ठरला. राज्यातील नावाजलेल्या बैलांची हजेरी, अलोट गर्दीत बैलगाडा शर्यती संपन्न. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच जयंत पाटील यांचे निकटवर्तीय बापूसाहेब बुरसे आणि माजी सभापती दिलीप बुरसे यांनी बेडग येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत केसरी या भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले होते. ही बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यत प्रेमींनी हजारोंच्या संख्येनं गर्दी केली होती. जनरल अ गटामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी हेलिकॉप्टर बैजा सांगोला ठरला. 1,11,111 रुपयांचं बक्षीस या बैलजोडीनं पटकावलं. तसेच इतर गटात प्रकाश पाटील दानवाड काळा आणि विजय सरेठी चिमण्या दुस्सा चौसा गट रमेश पाटील बेडग, विष्णू पाटील AK 47 हरण्या यांनीही क्रमांक पटकावला. मिरज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसाहेब बुरसे तसेच त्यांचे बंधू माजी सभापती दिलीप बुरसे, बाळासाहेब नलावडे, बाळासाहेब ताटे, कुबेर खोत, सुनील सूर्यवंशी, धनराज बुरसे यांनी बेडग येथे जयंत केसरी बैलगाडा शर्यत प्रथम घेऊन मिरज तालुक्यात बैलगाडा शर्यतीची परंपरा सुरू केली. ही परंपरा अखंड ठेवत दुसऱ्या वर्षी बैलगाडा शर्यतीप्रेमींच्या अलोट गर्दीमध्ये ही शर्यत पार पडली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी उपस्थित राहून बैलगाडा शर्यतीचा थरार अनुभवला आणि यावेळी जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून यावेळी सगळ्यांनी आनंद साजरा केला. हरण्या, हेलिकॉप्टर, बैजा सांगोला, राजा, बुलेट यासारख्या महाराष्ट्रातील नावाजलेले बैल या शर्यतीत सहभागी झाले होते आणि यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, मोहन साखर कारखान्याचे चेअरमॅन मनोजबाबा शिंदे, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष देवराज दादा पाटील, बाळासाहेब होनमोरे यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाचे नियम काटेकोरपणे पालन करून बैलगाडा शर्यती पार पडल्या. दिलीप बुरसे, मल्लिकार्जुन कंगुणे, विष्णू पाटील यांच्यासह आयोजकांनी बैलगाडा शर्यतीचे काटेकोर पालन करून यशस्वीरित्या ही शर्यत पार पडली.
आज आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं जयंत केसरी बैलगाडीचं आयोजन केलं होतं. या बैलगाडी शर्यतीमध्ये अ गट, ब गट, क गट आणि ड गट असे 4 गट होते. परंतु इतक्या भयंकर गाड्यांनी प्रवेश केला की यामध्ये जवळजवळ 4 गट आम्हाला वाढवायला लागले आणि या मैदानासाठी आसपासच्या महाराष्ट्र राज्यातून, कर्नाटकातून, आमच्या जिल्ह्यातून व कोल्हापूर जिल्ह्या आसपासच्या जिल्ह्यातून भयंकर पब्लिकांच्या उपस्थित हा मैदाने शर्यती पार पडल्या. या शर्यतीमध्ये जवळजवळ लाखपेक्षा जास्त शर्यतप्रेमींनी बघण्यासाठी इथं उपस्थिती दाखवली. त्याचप्रमाणे बैलगाडा प्रेमी व बैलगाडी आणि प्रेक्षकांच्या सहकार्यातून एकदम उत्तमरित्या शर्यतीचा कार्यक्रम पार पडला. या अगट शर्यतीमध्ये बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा व सांगोला राजा या बैलांना प्रथम क्रमांक मिळवला. 2 नंबर दानवाड काळं पाटील साहेब, त्यांचं गाव नाव माहिती नाही, पण दानवाड काळं या बैलगाडीनं दुसरा नंबर आणि तिसरा नंबर हसबेंचा हेवऱ्यांचा हसबेंच्या गाडीनं 3 नंबर घेतला. या शर्यतीसाठी 1,11,111 रुपयाचं बक्षीस बाळूदादा हजारे यांच्या गाडीने पटकावलं आणि इथं एकच जल्लोष करण्यात आला. या शर्यतीचं आयोजन आमचे स्वयंसेवक, आमचे सहकारी या इथं उपस्थित, त्याचप्रमाणे आमचे जयंतराव पाटील साहेब इथे स्वतः उपस्थित होते. त्यांचा समवेत आमचे नेते मार्गदर्शक मनोजबाबा शिंदे, देवराजदादा पाटील जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे सहकारी बाळासाहेब होनमरे, आमचे प्रदीपदादा सावंत, अण्णासाहेब खोत, वास्करप्पा शिंदे, आमचे बंधू दिलीप पुरुषे, आमच्या गावचे सरपंच उमेश पाटील, संभाजी पाटील, बाळासाहेब नलवडे, तसेच आमचे गणराज तरुण मंडळाचे संपूर्ण कार्यकर्ते सुनील सर्विसी, सर्वांनी या शर्यतीला साथ देऊन एकदम उत्तमरित्या शर्यती पार पडल्या. त्याबद्दल प्रेक्षकांचं आणि बैलगाडी प्रेमीचं आणि बैलगाड्यावाल्यांचं मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. अशाच पद्धतीने इथून पुढे आम्हाला सहकार्य करावं ही त्यांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Bedag.